नमस्कार. आता भूमीचं सत्य हे आकाशला समजलेलं असतं. आता आकाश म्हणतो, भूमी तू एवढं मोठं पाऊल का उचललंस? तुला माहीत आहे ना मला तुझ्याशिवाय दुसरं काहीही इम्पॉर्टंट नाही आहे. मला आयुष्यात काही नको, फक्त तू हवी आहेस. मला काहीही महत्त्वाचं नाही तुझ्याशिवाय, फक्त मला तू हवी आहेस. तुझ्याशिवाय मी कसा जगू? तू नसशील तर हे माझं आयुष्यच व्यर्थ आहे. नाही, तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवलीस? आता आपण काही करू शकत नाही. जर आधी सांगितलं असतंस तर मी तुला ही एवढी मोठी रिस्क घ्यायला सांगितलीच नसती. अगं बाळ आणि मी आम्ही दोघं काय करू? अगं तू नाहीस तर मी नाही जगू शकत. तेव्हा भूमी म्हणते, आकाश असं नाही बोलायचं. तेव्हा आकाश म्हणतो, नाही, मला तू हवी आहेस, मी तुला कुठेही सोडणार नाही, पाठवणार नाही. आकाश रागाने तिथून निघून जातो. रूममध्ये येतो आणि रूममध्ये सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकून देत असतो. त्याच्या पाठोपाठ मानसी आणि अथर्व येतात आणि त्याला समजावत असतात, अरे दादा, हे सगळं वहिनीने तुझ्यासाठी केलं आहे ना, तू खुश असावा म्हणून. अरे जेव्हा तुला बातमी कळाली की तुमचं बाळ या जगात येणार आहे तेव्हा तू किती खुश होतास. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद तिला असा हिसकावून घ्यायचा नव्हता, म्हणून तिने ही तुझ्यापासून गोष्ट लपवली. तेव्हा आकाश म्हणतो, एकदा बोलली असती ना ती मला तर मी लगेच तिला ॲबॉर्शन करायला सांगितलं असतं, पण एवढी मोठी रिस्क मी तिला घेऊच दिली नसती. तेव्हा आता मानसी म्हणते, आकाश भाऊची नका काळजी करू, बाळ आणि भूमिताई दोघं सुख सुखरूप असतील, तुम्ही नका काळजी करू, आता आपण देवाची प्रार्थना करूया. तर इकडे आजीला भूमी सांगत असते, आजी अगं मी हे मुद्दामून नाही केलं, मी मुद्दामून आकाशपासून नाही लपवलं. अगं त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला हिरावून नव्हता घ्यायचा. तो बाप होणार ही बातमी त्याच्यासाठी खूप महत्त्वाची होती, तो आनंद मला नव्हता त्याच्याकडून काढून घ्यायचा. अगं तो किती खुश होता. मग मी त्याला हे सत्य कसं सांगू की जर बाळ या जगात आलं तर मी या जगात नाही राहू शकत, म्हणून म्हणून मी ही त्याच्यापासून ही गोष्ट लपवली. तेव्हा आजी म्हणते, हो भूमी, मला तुझं सगळं म्हणणं पटतंय. तेव्हा लगेच पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, बरं झालं, असंच होणार, हिच्या वाट्याला ना असंच दुःख आलं पाहिजे, कारण ही त्याच लायकीची आहे. हिने माझ्या नवऱ्याला मारलं ना, हे आता असंच होणार. आता मात्र आजीला पौर्णिमाचा खूप राग येतो. पौर्णिमाच्या आजी सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग असं बोलायची? भूमीने हे का कशासाठी केलं याचा विचार कर, तिने आकाशसाठी केलं. आकाशच्या चेहऱ्यावरचा आनंद, आकाशचा तो सगळं सुख आनंद तिला हिरावून घ्यायचं नव्हतं म्हणून तिने केलं. आणि उलट तू तिला काय बोलतेस की तुझ्या आयुष्यात दुःख यावं, कशी आहेस ग तू? निलांबरीताई तिला आवरा, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी दोघींनाही तुम्हाला या घरातून बाहेर काढेन. तेव्हा निलांबरी घाबरते आणि पौर्णिमाच्या हाताला धरून तिला बाजूला घेऊन जाते. तर आता इकडे भूमी ही उठून आकाशच्या समोर येते आणि आकाश हा भूमीकडे बघतो आणि धावत येऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो, भूमी मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तेव्हा लगेच भूमी म्हणते, आकाश माझ्या तीन इच्छा आहेत त्या पूर्ण कर ना. आकाश म्हणतो, भूमी तू असं का म्हणतेस? म्हणजे तू मला कायमचं सोडून जायचं ठरवलं आहेस का? नाही, मी तुझी कोणतीही इच्छा पूर्ण करणार नाही. तेव्हा भूमी म्हणते, प्लीज आकाश.
तर आता आकाशला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.